रायगडवरील वाघ्या कुत्र्याच्या समाधीचा वाद चिघळल्याचं पाहायला मिळालं. आता या वादामध्ये संभाजी ब्रिगेडने देखील उडी घेत सरकारला थेट अल्टिमेटम दिलाय. तर संभाजी भिडेंनी वाघ्याच्या समाधीला समर्थन दिलंय. दुसरीकडे Sambhajiraje Chhatrapati वाघ्याची समाधी हटवण्याच्या आपल्या मागणीवर ठाम आहेत. पाहूयात.
Waghya Samadhीचा वाद चिघळला. संभाजी भिडेंचं वाघ्याच्या समाधीला समर्थन. वाघ्याच्या वादात संभाजी ब्रिगेडची उडी. स्वराज्याची राजधानी रायगडावरील वाघ्या कुत्र्याची समाधी हटवण्याची मागणी Sambhajiraje Chhatrapati यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. त्यानंतर वाघ्याच्या समाधीवरून सुरू झालेला वाद आता चिघळताना पाहायला मिळतोय. या वादात आता संभाजी ब्रिगेडनं ही उडी घेत थेट इशारा दिलाय. 1 मे पर्यंत वाघ्याचा पुतळा हटवण्याचा अल्टिमेटम संभाजी ब्रिगेडनं दिलाय. सरकारने जर हा पुतळा हटवला नाही तर संभाजी ब्रिगेड हा पुतळा हटवेल असा इशारा संभाजी ब्रिगेडचे महासचिव सौरभ खेडेकर यांनी दिलाय.
सरकारला मी आपल्या माध्यमातून इशारा देत आहे की मराठा जोडो अभियान हे 1 मेला याचा समाप्त होणार आहे, तोपर्यंत सरकारने तो काढावा. तो जर तोपर्यंत काढला नाही तर नंतर संभाजी ब्रिगेडच्या वतीने तो पुतळा निश्चितपणे काढला जाईल.
शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक Sambhaji Bhide यांनी संभाजीराजेंच्या मागणीला विरोध करत वाघ्याच्या पुतळ्याला समर्थन दिलंय.
संभाजीराजे भोसले जे बोलतायत ते चूक आहे, 100% चूक आहे. ती कथा सत्य आहे की वाघ्या कुत्र्यांनी चितेत उडी घेतली, त्याचं स्मारक म्हणून ते केले. माणसं जेवढी एकनिष्ठ नसतात तेवढी कुत्री असतात. निदान आत्ताच्या युगात हो देशाशी असं एकनिष्ठ राहायचं आहे आपल्याला, याचं द्योतक म्हणून ते पाहिजेच.
Waghya समाधीला समर्थन दर्शवणाऱ्या संभाजी भिडेंवर राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी जोरदार टीका केली आहे. वाघ्या कुत्रा मनोहर भिडे जागे झाले. सोलापूरकर कोरटकर छत्रपतींवर बोलले, अपमान केला तेव्हा मनोहर भिडे तोंड बंद करून बसले होते. बहुजनांनो कधी कळणार हे तुम्हाला, असं ट्विट जितेंद्र आव्हाड यांनी केलंय. तर वाघ्याबद्दल सगळ्या इतिहासकारांचं म्हणणं ऐकून घेऊन याबाबतचा निर्णय घ्यावा अशी भूमिका Shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख Uddhav Thackeray मांडली आहे. याचवेळी त्यांनी अरबी समुद्रातील शिवस्मारकाचं काय झालं असा सवालही उपस्थित केलाय.
रायगडावरची वाघ्या कुत्र्याची जी काय समाधी किंवा जे काय स्मारक आहे त्याबद्दल इतिहास तज्ज्ञांचं मत घेणं गरजेचं आहे आणि पाहिजे तर एक कमिटी नेमा, काय वाटेल ते करा, ठेवायचे ते ठेवा, उखडायचे ते उखडा, परंतु त्याच्यावरनं एवढी पेटवापेटवी करण्याच्या आधी अरबी समुद्रातलं शिवछत्रपतींच्या स्मारकाबद्दल एवढे कोण उठत का नाही हा प्रश्न माझ्या मनाला पडलेला आहे.
तर या वादात Maharashtra ला ओढू नका अशी प्रतिक्रिया ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी दिली आहे.
तर मनोहर भिडे आणि छत्रपती संभाजी यांनी एकत्र बसून तो मामला पुढे न्यावा, Maharashtra ला त्यात ओढू नये. इतिहासामध्ये काही दाखले, काही संदर्भ असतात, ते इतक्या वर्षानंतर ते त्याचं खोदकाम करणं कोणी असेल तितकंसं योग्य नाही असं मला वाटतं. लोकांनी काही संदर्भ स्वीकारलेले असतात, भावनिकदृष्ट्या स्वीकारलेले असतात, जरी त्याला ऐतिहासिक पुरावे कदाचित नसतील पण भावनिकदृष्ट्या ते स्वीकारलेले आहेत.
ऐतिहासिक वास्तू काढून टाका असं कुणीही म्हणू शकत नाही, मग तो कुणीही असो, त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे अशी मागणी वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे.
तेव्हा एखादा कोणतरी कायद्याच्या विरोधात जाणार असेल तर तुम्हाला कायद्याचा बगडा हा दाखवावाच लागणार आहे. मग तो किती मोठा असेल किती छोटा असेल हे बघण्यात अर्थ नाही. उद्या प्रकाश आंबेडकर सुद्धा असताना कायद्याच्या विरोधात जर जाणार असतील आणि ते इन्सिस्ट करणार असतील तर तुम्हाला त्यांना मोक्यामध्ये अरेस्ट केलंच पाहिजे.
म्हणजे एक अर्थी असं म्हणताय की जर संभाजीराजेंचा हा अल्टिमेटम 31 पर्यंत आहे, 31 मे पर्यंत, 31 तारखेपर्यंत, तर त्यांना सुद्धा अटक करावी, कायदा सर्वांना समान आहे.
कोणी असेल त्याच्यामध्ये, कोणीही असेल त्याला सत्तेवरती बसलेल्याने राजधर्माप्रमाणे चाललं पाहिजे.
तर वाघ्या कुत्र्याच्या समाधीच्या वादावर भूषणसिंह राजे होळकर यांनीही आपली भूमिका मांडली आहे. समाधीच्या वादावर तोडगा काढण्यासाठी सरकारने समिती नेमावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
शासनाने याच्यात पुढाकार घ्यावा, ह्याच्यामध्ये एक समिती नेमावी, त्या समितीमध्ये दोन्ही बाजू ऐकून घेतल्या जाव्यात. तर या सगळ्या इतिहास अभ्यासकांना बसवावं. संभाजीराजेंनी काल त्याच्यावर भूमिका मांडली आहे, संभाजीराजे तिथे येतील, मला सांगितलं तर मीही येईन. आणि सामोपचारानं ऐतिहासिक फॅक्ट्सवर आपल्याला त्याच्यातनं काय तोडगा काढता येतो आणि मग ती समिती जो निर्णय घेईल हिस्टॉरिकल फॅक्ट समजून घेऊन, सगळ्या बाजू समजून घेऊन दोन्हीकडच्या दोन्ही पक्षांच्या, आणि मग शासन त्याच्यामध्ये जी भूमिका घेईल त्या भूमिकेबरोबर सबंध Maharashtra ने राहिलं पाहिजे असं मला इथं वाटतं.
रायगडावरील वाघ्या कुत्र्याच्या समाधीचा मुद्दा आता दिवसेंदिवस चिघळताना दिसतोय. वाघ्याच्या समाधीवरून दावे प्रतिदावे, आरोप प्रत्यारोप जोरदार सुरू झालेत. यावर आता सरकार काय भूमिका घेतं ते पाहणं महत्त्वाचं आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 taas.